लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत तिवरा या गावातील एक वानखेडे कुटुंबातील सदस्य आहे. ते आपल्याला समर्थ लहानुजी बाबांचे त्यांच्या आयुष्यात जे काही अनुभव आले ते सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी अविनाश बबनराव वानखडे, तिवरा.
हो
आमच्या इथे म्हणजे वीस वर्षापासून लहानुजी महाराजाचं मंदिर बनवलं आहे. चौधरी फॅमिली, वानखडे फॅमिली, म्हणजे सर्व गावाच्या संमतीनं संयुक्त, काही वर्गणी करून, काही शेत केलं, काही पैसे असे गोळा करून त्यावेळेसपासून म्हणजे मंदिराचं दरवर्षी कार्यक्रम होत राहते.
हो, संयुक्त संयुक्त मंदिर आहे, सामुदायिक मंदिर. बरोबर. हो
आणि सर्वात महत्त्व म्हणजे आमचे भावरावजी वानखडे यांच्याच म्हणजे
हो, स्वर्गीय पुढाकाराने.
प्रेरणा.
पुढाकारानं मंदिर बनलं.
बरं. हो
सर्व गावकरी. त्याच्यानंतर पहिली टीम होती ते विठ्ठलराव चौधरी, मनोहरराव चौधरी, पुन्हा वानखडे, भीमरावजी वानखडे, आणखी बाकीचे गावातले सर्वच मंडळी, सर्व समाजाचे.
हो हो, बरं.
आणि आता हे नवीन टीम म्हणजे डॉक्टर दिलीप चौधरी, विलास वानखडे,
हो,
वानखडे.
मुन्ना वानखडे, हे राजू गोतमारे, सर्व आम्ही सर्व सर्वांच्या सहकार्यानं दरवर्षी कार्यक्रम होते.
सर्व स सर्वांच्या सहकार्याने सहकार्याने
तुम्हाला प्रेरणा दिली जुन्या लोकांनी,
जुन्या लोकांनी.
हा, जुन्या लोकांची
म्हणजे बाबाजीचं करत जावा.
हम्म.
बरं,
ते चालूले चालू म्हणजे त्याच पद्धतीनं चालूले चालू राहते दरवर्षी.
चालू आहे. हो,
आणि सर्व सातही दिवस कार्यक्रम करून कार्यक्रम होते दरवर्षी अभिषेक,
अभिषेक वगैरे.
म्हणजे तो जन्मोत्सवाचा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी एक हे करता,
हां,
हो हो
सप्ताह करता, सप्त्याचं
सप्ताह, सातही दिवस भजन कीर्तन जे काही ते.
सप्ताह.
असं असं.
आणि शेवटल्या दिवशी गुढीपाडव्याच्या दुसरी महा दुसऱ्या दिवशी महाप्रसाद होते.
हो
असं मग आमचा अनुभव असा आहे की एक लहान म्हणजे त्या सेवेत असल्याच्यानं सर्व आमचं बरोबर लहानुजी
हो, सांगा. हम्म.
कुठले कामं असले तरी कामं असले तरी परिपूर्ण होऊन जाते हो बा.
कुठलेही कामं लहानुजी महाराज बरोबर करून घेते घेते.
तुमचा विश्वास आहे.
आणि माझा माझा
हा हा.
हा,
अनुभव असा आहे की मला चार पाच सहा वर्ष मूलबाळ झालं नाही.
असं काय, बरं.
ती इथं जा तिथं जा, मी मी कुठंच गेलो नाही. लहानुजी महाराजाच्या सेवेत राहिलो.
हो
माझी पत्नी सेवेत राहिली.
हो,
एक दिवस स्वप्नात आले, काही फळ दिलं, त्याच्या दुसऱ्या वर्षी मुलगा झाला.
बरं. हो काय.
एक तेवढा अनुभव.
म्हणजे हा एक साक्षात्कार तुमच्या जीवनामध्ये फार मोठा आहे.
हा, आणि कुठेही जाताना जर गेलो तर मी लहानुजी महाराजाचा फोटो घेऊन, म्हणजे पंचवीस वर्षापासून फोटो सोबत राहते, म्हणजे पेन आले.
सोबतच राहा. ते नाही हो, त्या निमित्तानं.
एक किलोमीटर जर गेलो विसरून तर तिथून वापस येऊन,
हो हो. श्रद्धा, भक्ती आणि विश्वास आहे ना तुमचा बाबाजीवर, त्या पोटी होते हे सगळं.
हा
तर तुम्हाला सांगताना सुद्धा गहीवरून आला आहे आता.
म्हणजे
एवढं भक्तिप्रेम तुमचं बाबाजीवर आहे. वाटल्यास कुटुंबातील कोणत्याच व्यक्तीने, फक्त वानखेडे कुटुंबातून जे स्वर्गीय भाऊरावजी वानखेडे आहे यांनीच मार्ग दाखवला तुम्हाला.
हे प्रेरणादायी हे
हा
प्रेरणा प्रेरणा स्रोत आहे तुमचा, असं काय.
आहे, पे प्रेरणास्थान आहे, हा स्रोत आहे आमच्यावाला.
वा.
आमच्या इथलं जे जे मंदिराचं जे स ख नाही नाही अंजी अंदुरी अमदुरी साईडचे आहे,
म्हणजे तेही दत्तक आले होते, तिकडल्याच एरियातले होते, कोणतं अम
हो
अमदुरी
अमदोरीहून, तर तिथून
का?
अमदुरी साईडचे.
त्याला तिथूनच सेवा होती त्याची.
सेवा
तिथून
त्याच्यानंतर इथं आले, इथूनही म्हणजे लहानपणापासूनच सेवा होती ते लहानुजी महाराजाची.
त्याच्या पाठीमागं मग त्यांच्या पाठीमागं डॉक्टर काका झाले, जसे विलासरावजी वानखेडे झाले, हो भीमराव
हो, त्यांचे वडील.
भीमराव
भीमरावजी. तर मग
असं.
चौधरी.
त्यांच्या सर्वांच्या सहा सहकार्याने माझं संजय रामरावजी गोतमारे.
दादा तुमचं नाव सांगा. अच्छा, मूळचे इथलेच आहे.
हां, इथलं इथली इथलाच आहे.
तर तुम्हाला आलेले अनुभव सांगा. तुम्हाला स्वानुभवाचा अनुभव आहे.
हे लावून
नाही नाही,
नाही
आवाज जाते का?
येते येते.
नाही नाही, नको नको.
हो, तुम्हाला सांगा अनुभव.
तर लहान बाबाचे म्हणजे आम ख खरी जर आम्हाला जर मार्ग जर मिळाला असेल तर हे भाऊरावजी वानखडे, तर हे क यांची भक्ती पाहून लहानुजी बाबाचा एक ते खूप हे करत होते.
हो
तर त्या असं वाटलं आपल्याला का बा या सेवेत आपणही गेलो पाहिजे, म्हणून त्या सेवेमध्ये आम्ही प्र पदार पदार्पण केलं.
हो हो, सहभागी झाले. हो
तर महाराजाचे खूप असे अनुभव आहे का, भरपूर अनुभव आहे.
हो, बरोबर आहे.
आता माझ्या जीवनात तर मी कमीत कमी आता महाराजाच्या सेवेत यांनीच मला एक वानखड गोविंदरावजी वानखडे यांचा अभिषेकाचा दिवस होता, बुधवार दिवस, तो काही कारणास्तव आजारी असल्या कारणास्तव त्या कमिटीनं यांनीच मला हा दिवस दिला.
बरं,
बुधवार दिवस मी मा बाबाजीची सेवा करतो.
सेवा करता.
हो, तर हो, सात लोक आहे आम्ही.
हा, म्हणजे सात दिवसाचे सात लोक आहेत अभिषेकासाठी.
सात दिवस सात दिवसाचे हे दैनंदिन जीवनातले झाले, बारा महिन्याचे झाले.
हो
त्याच्यानंतर ज्यावेळी भागवत सम समाप्ती येते त्यावेळी अन्नदातेसुद्धा चौदा जण आहे.
हो, समजा. हो,
सकाळच्या वेळी वेगळे आणि संध्याकाळला वेगळे, प्रत्येक दिवसानुसार चांगलं नियोजन आहे.
वा, फार चांगलं नियोजन आहे तुमचं.
हे सर्व म्हणजे आता हे डॉक्टर काका, भीमरावजी, आपलं विलासदादा, मुन्नाभाऊ, अविनाशजी यांच्या सगळ्याच्या यांना म्हणजे चांगलं काम करून राहिलो.
हो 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 हो, व्यवस्थित होत आहे काम.
आणि अशीच भगवंताच्या चरणी आमची सदैव प्रार्थना हेच आहे, बाबाजीच्या चरणी का चा लहानुजी महाराजाच्या चरणी का त्यांनी आम्हाला चांगली सद्बुद्धी देव आणि आमची इथून येणारी जी पिढी आहे ही पिढीसुद्धा चांगली मार्गाने लागो, बाबाजीच्या सेवेत लागो, बस एवढीच.
हो, लहानुजी. हो हो, नाही मिळतच राहत. हो हो हो, तुम्ही त्या मार्गात आहे तर अर्थातच ते मार्गात राहणारच आहे.
हो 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 हो.
पिढ्याने पिढ्या काम युगानुयुगे चालणार आहे बाबाजी.
जरी आमचे गावातले काही मतभेद असेल तरी ते आम्ही विसरून जातो, पण बाबाजी आम्हाला त्या ठिकाणी बरोबर हे करते.
नाही नाही, ते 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 बाबाजी बरोबर एका ठाई बसवते ना.
हो, मग सर्वांचं सहकार्य आहे, सर्वांचं सहकार्य आहे.
आणि तुम्हाला मी असं ऐकलं की तुम्हाला श्री समर्थ लहानुजी बाबांचं जे आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर आहे, तर त्यांनी लिखित जे स्तवनामृत आहे ते मुखोद्गत आहे तुम्हाला, आहे ना?
अबेलोरकर दादा. हां, हो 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 हो, तीस पेजचं आहे ते पूर्ण.
हो, तर त्याच्यातलं एक पहिलं जे स्तवन आहे हे स्मरण तिचं ते म्हणा तुम्ही आता.
हो,
हो, लहानुजी महाराज त्याच्यातलं ते स्मरण, ते स्मरण तिचं लहानू नाम आहे की नाही, ते नाव नामस्मरण, नाम जप.
लहानुजी महाराज पह पहिलं घेऊ का का नाम जपू, नाम घेऊ का? ओम शिवस्वरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्य उपासक प्रचोदयात्.
हो, बरोबर. तर अशा पद्धतीचे हे भक्त तिवरा या गावामध्ये आहे. आता सगळ्या लहानू भक्तांना मी नेहमीप्रमाणेच लहा मुलाखतीच्या शेवटी एक असं आव्हान करत असतो की ज्या पद्धतीनं गोसेवा, गुरुदक्षिणा आणि अन्नदान याकरता तुमच्या गावातील बऱ्याचशा लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे त्याच्यामध्ये. तर आता प्रसादालय आहे एक लहानू प्रसादालय, या प्रसादालयाकरता सुद्धा एक फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण अर्पण करावी, हे एक आव्हान, नम्र आव्हान तुम्हा सर्व लहानू भक्तांना करतो. आणि आपलं चॅनल जे जे लोक पाहत असतात, दैनंदिन एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि ते पाहत असतात, तर सगळ्या पाहणाऱ्या भक्तांना सुद्धा माझं एक आव्हान असते की लहानू प्रसादालयाला करता फुल नाही फुलाची पाकळी आपण अर्पण करावी आणि ह्या प्रचंड मोठ्या आधुनिक प्रसादालयाकरता आपला हातभार लागावा बा, हे एक नम्र आव्हान तुम्हाला करतो.
हो,
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानू समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय जय लहानुजी महाराज की जय.